मराठी सिनेविश्वातील चंद्रमुखी म्हणजेच अमृता खानविलकर हिला ओळखलं जातं. काही दिवसांपूर्वीच अभिनेत्रीने मुंबईत तिचं ड्रीम होम खरेदी केलं आहे. अमृता खानविलकरचं हे घर 22व्या मजल्यावर असून तिने या घराला एकम असं नाव दिलं आहे. अभिनेत्रीने तिचं हे नवीन घर अतिशय सुंदररित्या सजवलं आहे. अमृताने तिच्या या नव्या घराची झलक प्रेक्षकांबरोबर यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केली आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात तिला या घराचा ताबा मिळाला. यानंतर संपूर्ण इंटेरियर केल्यानंतर आपलं हक्काचं घर मनासारखं सजवल्यानंतर तिने जानेवारी महिन्यात या नवीन घरात गृहप्रवेश केला. नव्या घरातील प्रशस्त हॉल, बेडरूम, वॉकिंग वॉर्डरोब या सगळ्याची झलक अमृताने प्रेक्षकांबरोबर शेअर केली आहे. अमृताच्या या नव्या घरातून खूपच सुंदर असा व्ह्यू पाहायला मिळतो. याशिवाय अभिनेत्रीच्या नव्या घराच्या नेमप्लेटने देखील सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. नेमप्लेटवर अमृता खानविलकर याखाली एकम असं नव्या घराचं नाव देखील लिहिलेलं पाहायला मिळत आहे. अमृताचं हे नवीन घर चाहत्यांच्या पसंतीस उतरलं आहे. सर्वांनी अभिनेत्रीचे या नव्या घरासाठी भरभरून कौतुक केलं आहे. तर अभिनेत्री अमृता खानविलकरचे हे नवीन घर तुम्हाला पण आवडलं का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.